हॅलो नमस्कार. आज आपण बनवणार आहोत कोकणातील प्रत्येक घरात नैवेद्याच्या ताटात असलेलं वालाचं चविष्ट बिरड. तर ते कसं बनवायचं चला बघूया.
हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आम्ही तिघी आणि Recipes मध्ये.
अशाच छान छान Recipes पाहण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून आमच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला त्वरित मिळेल.
चविष्ट वालाचं बिरड करण्यासाठी लागणारं साहित्य: मोड आलेले वाल, एक बारीक कांदा छोटा बारीक चिरून घेतलाय, अर्धा टोमॅटो, थोडा कढीपत्ता, थोडी कोथिंबीर, दोन पाकळ्या लसूण ठेचून घेतलाय, अर्धा चमचा मसाला, थोडा गुळाचा खडा, चवीपुरती मीठ, फोडणीसाठी राई, जिरं, हिंग आणि हळद आणि दोन चमचे कांदा खोबऱ्याचं वाटण घेतले. तर बघूया कसं करायचं ते. वालाचं बिरडं करायचं म्हणजे दोन दिवस आधीच तयारी करायला लागते. आपल्याला शनिवारी वालाचं वाल हवे असेल तर गुरुवारी रात्री ते भिजत घालावे लागतात. मग शुक्रवारी ते पाण्यातून काढून चाळणीत ठेवायचे. नंतर तुम्ही ते कपड्यात बांधले तरी चालतील. असे चांगले मोड येतात. मोड आलेलं वाल खायला चांगले लागतात. हे कडवे वाल आहे त्यामुळे ते आणखीन चविष्ट लागतात. बिरडं बनवण्याआधी मोड आलेले वाल कोमट पाण्यात ठेवायचे अर्धा तास, मग त्याच्या साली भराभर निघतात. गरम पाण्यात ठेवायचे नाही, नाहीतर ते वाल शिजत नाही. वाल निवडून पाण्यातच ठेवायचे. असेच ठेवले तर ते सुकतील, सुकले तर ते शिजत नाहीत व्यवस्थित. आता मी हे पाण्यातून काढते. आता मी हे पूर्ण वालातलं पाणी काढून घेतले. त्यात मी कांदा आणि लसूण टाकून चुरून घेणार त्याला. आता मी या वालात कांदा, लसूण आणि मीठ घालून ते चुरते, म्हणजे ते चवीला चांगलं लागतं. असं करून आता मी त्याला फोडणी देणार आहे. आता मी टोप तापायला ठेवला, त्यात मी थोडं तेल टाकते आणि राई, जिरं, हिंग तेही टाकून टाकते.
कढीपत्ता पण त्यात टाकून टाकते आणि आता हे चुरून घेतलेले वालही त्यात टाकून घेणार आहे. वाल फोडणीला दिल्यावर त्याचा सुवास चांगला दरवळतो, त्या वासानेच अशी भूक लागते. आता मी याला जरा परतून घेते आणि त्यात मसाला टाकते. टोमॅटो नंतर टाकते जरा शिजल्यावर. टोमॅटो टाकल्यावर ते शिजणार नाही. आता यात मी पाणी ओतते. आमच्याकडे वालाचं बिरडं सर्वांना आवडतं. आता पाच मिनिटांनी आपण बघूया वाल शिजल्यावर. अशा प्रकारे तुम्ही वालाचं बिरडं करून बघा, तुम्हालाही नक्की आवडेल. आमच्याकडे कोणताही सणवार असू दे, एखादा उत्सव असू दे, आमच्याकडे लग्न गावी लग्नाला पण वालाचं बिरडं हे असतं. अजून हे शिजलं नाही, त्यात थोडंसं पाणी टाकते, मग ते लवकर शिजेल. मी त्यात थोडं गरम पाणी टाकते म्हणजे ते लवकर शिजेल. बिरड्यात कांदा आणि लसूण चुरायचे हे माझ्या आईची पद्धत आहे आणि खायला त्यामुळे एकदम चविष्ट लागतं बिरड. तुम्ही असंच करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आमच्या व्हिडिओला लाईक करा आणि मला कमेंटमध्ये सांगा. आता हे थोडा वेळ आहे शिजायला, पाच सहा मिनिटांनी मी तुम्हाला दाखवते पुढे काय करायचं ते. त्यात थोडं पाणी आटत आलंय आणि जरा शिजायचंय, मी त्यात थोडं पाणी घालते, लवकर शिजेल.
यात या बिरड्यामध्ये फोडणी देताना बटाटाही घातला तर तो चांगला लागतो, कारण बटाटा शिजला ना की वालाबरोबर त्याची चव आणखीन चांगली लागते. आम्हाला जास्त नाही करायचं म्हणून मी आज बटाटा टाकला नाही. आता वालाचं बिरड शिजले, मी त्यात टॅमॅटो टाकून घेते आणि जरा शिजवून घेते. या वालाच्या भाजीला कोणी कोणी वालाचं बिरड, वालाची उसळ किंवा डाळिंबीची उसळ असेही म्हणतात, पण आमच्याकडे याला वा-, वालाचं बिरड म्हणूनच प्रसिद्ध आहे. तुम्ही या भाजीला काय म्हणता ते मला नक्की सांगा. मी अजून दुसऱ्या प्रकारे वालाचं बिरड बनवते, ते तुम्हाला बघायला आवडेल का ते मला कमेंटमध्ये सांगा. आता हे बिरड शिजले तर मी हे दोन चमचे वा-, वाटण टाकते. हे कांदा खोबऱ्याचं वाटण आहे, त्याची जर तुम्हाला रेसिपी हवी असेल तर मला कमेंटमध्ये सांगा. कांदा खोबऱ्याचं वाटण घातल्यामुळे बिरड चविष्ट लागतं आणि त्याला घट्टसरपणा पण येतो. थोडं मी यात पाणी पण घालते. गरम पाणी घातलं की ते लवकर बिरड शिजेल. मी हे कडवे वालाचं बिरड केलंय. थोडं चवीपुरती गूळ टाकते आणि थोडी कोथिंबीर टाकते. आता एक दोन मिनिटं कड, चांगला कड आला की वालाचं बिरड तयार होईल. मी अशा पद्धतीने केलंय. तुम्हाला जर पातळ हवे असेल तर पातळ करू शकता, तुम घट्ट हवं असेल तर सुकी भाजी करू शकता. आमच्याकडे असं पातळच आवडतं, कारण आम्हाला वरण भात आणि वालाची आमटी खूप आवडते. वालाचं बिरड शिजताना घरभर वास पसरतो, त्याने सर्वांनाच भूक लागते आणि ते चविष्टही लागतं. आता हे बिरड आपलं चांगलं शिजलेलं आहे. आता मी गॅस घालवते. बघा किती आपलं बिरड छान तयार झाले ते. तुम्ही अशा प्रकारे बनवून बघा. आमच्या व्हिडिओला लाईक करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बनवा, खा, खाऊ घाला.
व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल thank you. Subscribe करा.